शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याबद्दल एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व PM किसानच्या 19व्या हप्त्याची तारीख पाहण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. सातबारा कोरा करण्याचा शब्द फडणवीस विसरले का? सरकार कर्जमाफीला बगल देतंय का? शेतकऱ्यांचा सवाल. सरसकट सातबारा कोरा करण्याचे आश्वासन देत देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांची अजून कर्जमाफीविषयी शब्दही काढला नाही. दुसरीकडे शेतीमालाचे भाव पडल्याने उत्पादन खर्चही निघत नाही, तर कर्ज कसे भरणार? सरसकट सातबारा कोरा करण्याचे आश्वासन देत देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांनी अजून कर्जमाफीविषयी शब्दही काढलेला नाही. दुसरीकडे शेतमालाचे भाव पडल्याने उत्पादन खर्चही निघत नाही, तर कर्ज कसे भरणार या विवंचनेत शेतकरी आहेत. कर्ज थकल्याने नवीन कर्ज मिळत नाही. इतर लाभ खात्यात जमा झाल्यानंतर ते वळते केले जाते. शिवाय हमीभावाने माल विकल्याचे खात्यात जमा झाल्यानंतरही बँका कपात करत आहेत. त्यामुळे खुल्या बाजारात माल विकण्याची वेळ आल्याची हतबलता शेतकऱ्यांनी व्यक्त केली. शेतकरी सांगत आहेत, शेतकऱ्यांची ही परिस्थिती लक्षात घेतल्यानंतर कर्जमाफीची तातडीने गरज असल्याचेही शेतकऱ्यांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीच्या काळात सर्वच पक्षांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. त्यामुळे शेतकरी आता कर्जमाफीची वाट पाहत आहेत. परंतु सरकार स्थापन होऊन आता एक महिना होऊन गेला तरी सरकारने कर्जमाफीविषयी कोणताही निर्णय घेतलेला नाही. तसेच कर्जमाफी करण्यासंदर्भातील मुद्देही बैठकांमध्ये चर्चेला आलेला दिसला नाही. त्यामुळे सरकार कर्जमाफीला बगल देत की काय, असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. खरे तर निवडणुकीच्या काळात महायुतीकडून कर्जमाफीचा जोरदार प्रचार करण्यात आला होता. त्यामुळे सत्ता स्थापन झाल्यानंतर पहिल्याच बैठकीत कर्जमाफी जाहीर होईल अशी हवा निर्माण झाली होती. निवडणुकीत भाजपला ऐतिहासिक यश मिळाले. मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीस विराजमान झाले. सातबारा कोरा करण्याचे आश्वासन देणारे फडणवीस मुख्यमंत्री झाल्याने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या अपेक्षा आणखीनच उंचावल्या. फडणवीस खरंच पहिल्या बैठकीत कर्जमाफी करतील अशी चर्चा पुन्हा सुरू झाली. मात्र फडणवीसांच्या पहिल्या बैठकीत किंवा आतापर्यंत झालेल्या एकाही बैठकीमध्ये कर्जमाफीविषयी साधी चर्चाही झालेली नाही. आता शेतकरी मित्रांनो, कुटुंबातील एकालाच PM किसानचा लाभ, लाभार्थ्यांची संख्या होणार कमी, केंद्र सरकारचा निर्णय. PM किसान योजनेसाठी केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केली आहे. त्या अंतर्गत एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी आता या योजनेसाठी अर्ज करताना पती, पत्नी आणि मुले यांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर वारसा हक्क वगळता ज्या शेतकऱ्यांनी सन 2019 पूर्वी जमीन खरेदी केली आहे त्या शेतकऱ्यांना व डॉक्टर, इंजिनियर आहेत, जे आयकर भरतात, जे पेन्शनवर आहेत त्यांना यापुढे PM किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. सुमारे 1.5 लाख गोंदिया जिल्ह्यातील 1.5 लाख जिल्ह्यात PM किसान योजनेत लाभार्थी आहेत. शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लागावा या हेतूने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी PM किसान योजनेअंतर्गत 6,000 रुपये देण्याचे जाहीर केले. त्यानुसार या योजनेची सुरुवात डिसेंबर 2018मध्ये करण्यात आली. तेव्हापासून शेतकऱ्यांना वर्षाला 8,000 रुपये देण्यात येत आहेत. गोंदिया जिल्ह्यात 1.5 लाखांच्या वर शेतकरी लाभार्थी आहेत. या योजनेमुळे शेतकऱ्यांची चांगली आर्थिक सोय झाली आहे. त्यावेळी ज्यावेळी ही योजना सुरू झाली त्यावेळी एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी यांनी त्यांच्या नावावर PM किसान योजनेचा हप्ता घ्यायला सुरू केलता. मात्र आता कुटुंबातील एकालाच PM किसानचा लाभ मिळणार आहे. पण आता अनेक शेतकऱ्यांना प्रश्न आहे, नेमका PM किसानचे पैसे कधी येणार? शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 18वा हप्ता हा महाराष्ट्रातील निवडणुकीपूर्वी जाहीर करण्यात आलेला होता. आता 19व्या हप्त्याबाबत चर्चा सुरू झाली आहे. केंद्र सरकार पुढील महिन्यात फेब्रुवारीमध्ये PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता हा जारी करून महाराष्ट्रातील तसेच देशभरातील सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2,000 रुपयांचा हप्ता वर्ग केला जाणार आहे व सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे.
शेतकऱ्यांना पीक कर्जमाफीची प्रतीक्षा कायम. गतवर्षी खरीप हंगामात सोयाबीन, कपाशीचे प्रचंड नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. बाजारात शेतमालाला अपेक्षित दर मिळत नसल्यामुळे आर्थिक कोंडी वाढली आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना तत्काळ कर्जमाफी द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. भाववाढीच्या प्रतीक्षेत तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी शेतमालाची साठवणूक केली आहे. दरवर्षी शेतमाल घरात येताच बाजारात दर कोसळतात. तसेच नैसर्गिक संकटामुळे उत्पादनात प्रचंड घट झालेली आहे. अत्यल्प दर असल्याने गरजेपोटी शेतकरी शेतमालाचे मातीमोल दरात विक्री करीत आहेत. परिणामी कर्जाचा डोंगर वाढत आहे. शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी कर्जमाफी देण्याची मागणी तालुक्यातील शेतकऱ्यांकडून होत आहे. कर्ज परतफेडीचे प्रमाण घटलेले आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुती महाआघाडीने पीक कर्जमाफीची घोषणा केली होती. नवीन सरकार स्थापन होऊन बराच कालावधी लोटला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. आगामी काळात कर्जमाफी होईल या अपेक्षेने खरीप हंगामातील थकीत कर्ज बँकेत भरण्याकडे शेतकऱ्यांनी दुर्लक्ष केले असल्याचे आतापर्यंत दिसून आलेले आहे. आता निवडून आलेले महायुती सरकार नेमकी शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा करणार याकडे महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन येणारी कर्जमाफी किंवा PM किसान संदर्भातील अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तसाच अनेक शेतकऱ्यांना प्रश्न आहे की नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा वर्ग केला जाणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता देखील PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासोबतच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. मात्र आता त्या हप्त्याच्या लाभाकरिता शेतकऱ्यांना KYC करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जे शेतकरी KYC करतील त्याच शेतकऱ्यांना PM किसानचा 19वा तसेच नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याचा लाभ मिळेल. म्हणूनच केंद्र किंवा राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना कळवले जात आहे की लवकरात लवकर KYC करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. तसेच वारंवार KYC कशासाठी, तर शेतकरी किसानसाठी अर्ज भरताना आवश्यक कागदपत्रे जोडून अर्ज भरतात.
त्यांना या योजनेचा लाभही मिळतो. मात्र काही हप्ते मिळाल्यावर पुन्हा शेतकऱ्यांना eKYC करण्यासाठी सांगितले जाते. एकदा आवश्यक कागदपत्रे अपलोड केल्यानंतर संबंधित शेतकऱ्याचीच ती कागदपत्रे असूनही वारंवार eKYC करायला का सांगितली जाते, हा प्रश्न शेतकऱ्यांकडून मांडला जात आहे. शेतकरी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर लवकरच सरकार देणार आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन नमो शेतकरी तसेच PM किसान व कर्जमाफी संदर्भातील व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. धन्यवाद.